बातमी आहे काळा खडक या ठिकाणच्या झोपडपट्टी धारकांनी अपना वतन संघटनेचे संस्थापक सिद्दीक शेख यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल व्हावा या संदर्भात केलेल्या मागणीची. गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी पिंपरी चिंचवड शहरातील वाकड पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या काळा खडक भागामध्ये एस आर ए मार्फत झोपडपट्टी पुनर्वसनाचे काम सुरू आहे. मात्र या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार अपना वतन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सिद्दीक शेख हे या ठिकाणच्या नागरिकांची दिशाभूल करत असून या ठिकाणी होत असलेल्या पुनर्वसन प्रकल्पाशी अपना वतन संघटना यांचा काही संबंध नसताना या ठिकाणच्या झोपडपट्टी धारकांना खोटी माहिती देऊन दिशाभूल करत असून सिद्दीक शेख यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी काळा खडक एस आर ए प्रकल्पातील स्थानिक नागरिक आक्रमक झाल्याने वाकड पोलीस स्टेशन परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. नेमके काय आहे हे प्रकरण, या संदर्भात स्थानिक झोपडपट्टी धारकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलाय आपला आवाजने.
नमस्कार, माझं नाव किशोर शिवाजी खंडागळे. मी स्थानिक काळाखडक रहिवासी असून गेले तीस चाळीस वर्ष आम्ही सर्व काळाखडक रहिवासी इथं गोन्या गुन्ह्या गोविंदाने राहतोय. स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी अंतर्गत झोपडपट्टी पुनर्वसन योजना पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व ठिकाणी राबवत आहेत. याच्यामध्ये काळा खडकामध्ये पण आपला प्रकल्प रा झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबव राबवण्यात येत असून काही काही दिवसांपूर्वी इथला सर्वे पण झोपडपट्टी सर्वे हा पूर्णपणे व्यवस्थित झाला असून काही समाजकंटकांनी येथील झा झालेल्या सर्वेवर आक्षेप घेऊन S R A office Pune Pune येथे अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर येथे अर्ज केल्यानंतर सांगितलं गेलं झोपडीधारकांना की आमच्या त्यांच्याकडून खोट्या सह्या घेतल्या. खोट्या सह्या घेऊन त्यांनी तिकडल्या अधिकाऱ्यांना पण दिशाभूल करून अधिकाऱ्यांची दिशाभूल करून लोकांची पण दिशाभूल करण्यात आली. याच्यामध्ये भरपूर लोक संभ्रमा संभ्रमावस्थेत आहेत आणि या खोट्या अर्जामुळे आणि खोट्या याच्यामुळे काही आर टी आय कार्यकर्ते पण याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आर टी आय कार्यकर्ते आणि सिद्दीक शेख या या सर्वांमुळे झोपडपट्टीच्या लोकांमध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाच्या योजनेमध्ये काय होईल, कोणाला घर भेटल नाही भेटल, वास्तविक पाहता काळा खडक झोपडपट्टीमध्ये अनेक ड्रेनेज असेल, पाणी असेल, आरोग्याच्या विविध समस्या आहेत. त्या योजनेमधनं शासन आम्हाला चांगलं घर देतंय, लोकांना हक्काचं घर भेटतंय आणि बिल्डरकडून आम्ही सर्वांनी लिहून घेतलंय की सगळं घर आम्हाला व्यवस्थित भेटेल, सर्वांना घरं भेटतील सर्वांची. आणि आतापर्यंत पात्रता यादी पण लागलेली आहे. पात्रता यादी लागून तिथं जाऊन खोटे अर्ज घेऊन लोकांना चार पाच दिवसापूर्वी या लोकांनी भोंगे घेऊन सर्व घराघरी घरोघरी जाऊन काळा खडकामधल्या वस्तीमध्ये जाऊन गल्लोगल्ली जाऊन लोकांना सांगितलं की ह्या खोटे अर्ज आहे, झोपडपट्टी इथं होणार नाही.
आता जी दिशाभूल झाली या संदर्भात तुम्ही काय मागणी केली पोलीस निरीक्षकांकडे?
हा, आम्ही पोलीस निरीक्षकांना आम्ही अर्ज अर्ज दिला आहे की जे पण संबंधित अपना वतन संघटनाचे संस्थापक अध्यक्ष सिद्दीक शेख व त्यांचे इतर कार्यकर्ते तसेच आर टी आय जेवढे पण कार्यकर्ते आहेत यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. याचं कारण असं आहे की संबंधित जेवढे पण लोक आहेत जेवढे पण लोक आहेत या लोकांना दिशाभूल करण्याचं, त्यांच्याकडून खोट्या सह्या घेण्याचं काम हे लोक करत आहेत. तर काही मृत लोक आमच्या असं निदर्शनास आलंय की काही लोक मृत मृत लोकांच्या पण सह्या खोट्या सह्या घेऊन कार्यकर्त्यांना, येथील अशिक्षित लोकांना पण ही लोक खोटं मार्गदर्शन करून खोट्या सह्या घेऊन लोकांची दिशाभूल करतायत.
माझं नाव मनीषा कल्याण क्षीरसागर. मी काळ्या खडकात तीस चाळीस वर्षापासून राहतेय आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आम्हाला पुनर्वसन पाहिजे. आणि हा सिद्दीक शेख कोण आहे ना, तो येऊन आम्हाला धमकी देतोय की हे खोटी सह्या घेतात, खोटे पत अर्ज करतात, हे करतात, ते करतात. तर आम्हाला ह्याचा विरोध आहे आणि आम आम्हाला सिद्दीक शेख यांच्यावरती आम्ही निवेदन केलेलं आहे की कम कंप्लेंट केली आहे की आम आम्हाला हे करावा त्यांनी की काय जे पण आहे ते आमचं जे व्यवस्थित चाललंय, आम्हाला घरं मिळणार आहेत तर आम्ही पुनर्वसनासाठी तयार आहे. तर आमची दिशाभूल केली जाते. तर आमचं एवढंच मागणं आहे की त्यांच्यावर कारवाई के- करावी तुम्ही आणि आम्हाला व्यवस्थित जे काय आमचं चाललंय काम सुरळीत चालू द्या. आ- आमचा पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे की आम्हाला पुनर्वसन पाहिजे.
अ, असं समजतंय की आधीमध्ये येऊन दमदाटी करण्यात येते की तुम्ही अ, या प्रकल्पाला विरोध करा, नाहीतर अ, तुमच्यावर काहीतरी वेगळं करू असं म- अ, बोलण्यात येत आहे.
हो, आमच्या इकडे येऊन आम्हाला धमकावण्यात येत आहे की अ, तुम्ही सह्या करू नका, हे करू नका, आम आमच्याकडे सह्या करा, तुमची फसवणूक करतात, हे करतात, ते करतात, असं बोलून आमची दिशाभूल केली जाते. त्यामुळे आमच्या इथं जी एकी झाली ते त्याच्यामध्ये पूर्ण अर्ध- अ, खूप माणसं हे झालेत की सह्या करायच्या की नाही, अर्ज करायचा की नाही, आम्हाला पुनर्वसन भेटन की नाही भेटन, याच्यामुळं सगळं हे होतंय.
नमस्कार, माझं नाव प्रकाश गायकवाड. मी काळा खडकातील स्थानिक रहिवासी आहे. काळा खडक रहिवासी संघाचा मी सचिव असून आम्ही काळ्या खडकात तीस चाळीस वर्ष झाले राहतोय. तर काळ्या खडकामध्ये शासनाने जी योजना ठरवली आहे त्या योजनेच्या नुसार या सरेचा प्रकल्प पुनर्वसनाचं काम चालू आहे. काम व्यवस्थित सुरळीत चालू आहे. सर्वे झालेला आहे. सर्वेच्या नुसार लोकांनी संमती दिलेल्या आहेत बिल्डरला. आपली पात्रता निश्चित करून घेतली. गेल्या दहा दिवसापूर्वी प्राथमिक यादी पण जाहीर झाली. लोक पात्र झालेले आहेत, लोक खुश आहेत. त्याबद्दल आम्ही या सर्व अधिकाऱ्यांचे अभिनंदन पण केलेले आहे त्या गोष्टीवर. पण जे काही समाजकंटक आहेत, जे त्यांच्या संस्था आहेत बोगस, त्या संस्थेच्या मार्फत लोकांना इथं लोकांना लोकांना चुकीची माहिती देऊन या साऱ्या प्रकल्पाबद्दल चुकीच्या माहिती, खोट्या माहिती देणे किंवा खोटे दस्तक सादर करून लोकांच्या सह्या घेणे, लोकांना धमकून सह्या घेणे, जे मृत व्यक्ती त्यांच्या सह्या स्वतः करून नाही का, हे जे आहेत हे प्रकरण सगळं या सर्व ऑफिसला जमा करतात.
नेमकं घडलं काय होतं तुमच्याबरोबर? तिथल्या स्थानिक नागरिकांबरोबर काय घडलं होतं?
स्थानिक नागरिकांना सांगण्यात आलं की बाबा आपल्याला घरं काळ्या खडका काळ्या खडकातल्या लोकांना घरं आपण मुंबईवरनं शिखरवरनं घरं आणायचे आपल्याला, असं सांगून लोकांकडनं सह्या घेतल्या. त्या सह्यांच्या दस्तवरचा पेपर बदलून की आमचा घरांना विरोध आहे असं लोकांना ते दाखवण्यात आलं. त्या त्यानुसार आम्ही की बाबा आमच्या सह्यांचा गैरवापर झाला असं आम्ही सिपिनला अर्ज केला आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. त्या मागणीची काही दखल न घेतल्यामुळे आज आम्ही इथं वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षकांना भेटायला आलो की त्याची तुम्ही दखल घ्यावी आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा.
अ, हा जो तुम्ही आरोप करताय याच्या मागे नक्की कोण आहे आणि साधारण किती नागरिकांची दिशाभूल करण्यात आली?
याच्या मागे जवळपास साडेचारशे नागरिकांची दिशाभूल करण्यात आली आणि याच्या मागे संपूर्णपणे आपना वतन संघटनेचे अध्यक्ष संस्थापक सिद्दीक शेख हेच आहेत.